नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेची kyc करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या सर्व अडचणी आता दूर केल्या जाणार आहे आणि ekyc करताना आता कोणतीच अडचण येणार नाही अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर काय माहिती दिलेली आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी पहा काय सांगण्यात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ekyc करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब ही निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. जी काही लाडकी बहीण योजनेची kyc करत असताना जो काही महिलांना के वाय सीसाठी एरर येत होता तो एरर दूर होण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली आहे आणि तज्ज्ञांच्या माध्यमातून यावरती उपाययोजनासुद्धा प्रगतीपथावर आहे. तर आता लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार आहे. याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. आता लवकरच महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची दखल घेण्यात आलेली आहे आणि लवकरच ekyc प्रोसेस ही महिलांना प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. तर आता ज्या काही लाडक्या बहिणींची kyc बाकी आहे त्या लाडक्या बहिणींना आपली ekyc प्रक्रिया ही पूर्ण करणे आता लवकरच ही सुलभ आणि सुकर होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना ekyc करण्यासाठी कोणतीच अडचण यामध्ये आता येणार नाही, याचे काम सुद्धा सुरू आहे. लवकरच लाडक्या बहिणींना ही आपली ekyc प्रक्रिया ही पूर्ण करता येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.